नमस्कार. माझ्यातली मी ग्रुपतर्फे आयोजित काव्यस्पर्धा 2024मध्ये दिलेला विषय आहे पाऊस आठवणींचा. त्यावर मी माझी स्वरचित कविता, ज्याचं शीर्षक आहे आठवांच्या सरी, सादर करीत आहे. थंड वारा गाली पावसाच्या सरी, भरते शरीरी अशी शिरशिरी. तुझा स्पर्श अंगी मज वेडे करी, अनामिक भीती धडधड उरी. जाणीव प्रेमाची नजर ही चोरी, हृदयात जागवी ओढ ही बोचरी. चिंब भिजवती पावसाच्या सरी, मज भेट तुझी वेडी पिशी करी. माझी तुझी मिठी प्रेम बरसवी, दृढ साथ तुझी मनास हर्षवी. साथ तुझी अशी का कशी सुटली, साथ तुझी अशी का कशी सुटली, प्रारब्ध टाळुनी जगले का कुणी? तुझ्या माघारी मी भिजणार कशी, आठवण तुझी छळते मजसी. चिंब भिजवती आठवांच्या सरी, डोळे ओलावती सरीवर सरी. चिंब भिजवती आठवांच्या सरी, डोळे ओलावती सरीवर सरी. धन्यवाद.